नमस्कार द्राक्ष बागायतदार बंधूंनो, आपल्याला गर्भधारणा आणि घडाचं पोषण यावर आपल्याला मी आज या व्हिडिओच्या माध्यमातून सांगत आहे. ऋषी ॲग्रोचा युट्यूब चॅनल वर आपण ही माहिती देत आहे. आज आपल्याला गर्भधारणेसाठी किंवा घड भरण्यासाठी पहिल्या 5 पान अवस्थेत आपण पहिला लिवोसिनचा किंवा तत्सम CCCचा वापर करतो. त्यावेळेला त्याच्याबरोबर या प्लॉटमध्ये आम्ही हे ट्रायल केलेले आहे. ट्रायल म्हणण्यापेक्षा ही करतोच आम्ही ऋषी ॲग्रोच्या प्लॉटवर. CCC 100 litre पाण्याला 50 मिली पहिला स्प्रे 5 पान अवस्थेत, दुसरा त्याच्यात 100 लिटर पाण्याला त्याच्याबरोबर प्लस ZP 200 milli आणि त्याच्याबरोबर रिजेंट प्लस नॅनो पोटॅश हा एकरी 48 ग्रॅम त्याचा स्प्रे आणि त्याच्याबरोबर गरजेनुसार तुम्ही एखादा मँकोझेप सारखंही एखादं बुरशीनाशक वापरू शकता. त्याच्यानंतर आपल्याला त्यातलं पेऱ्यातलं अंतर सुद्धा मर्यादित राहतं, कारण झेडपीमध्ये झिंक आणि फॉस्फरस आहे, त्यातलं फॉस्फरस पॉलिफॉस्फेट आहे 14%, 17.5% ग्लुकोनेटेड झिंक आहे आणि रॅडोफाईड नॅनो पोटॅश म्हणजे रिजेंट प्लस मध्ये पोटॅश आहे. हा स्प्रे तुम्ही CCC बरोबर घेतला 5 पान अवस्थेत तर तुम्हाला 052 सारख्या ह्याची स्प्रे घ्यायची आवश्यकता भासणार नाही. त्याच्यानंतर आपण दुसरा स्प्रे 2 दिवस गॅप टाकून घ्या की सर्वसाधारणपणे 6-7 पान अवस्था येईल एप्रिल काडीच्या घडभरणीच्या. त्यावेळेला त्याला 6BA 15 ppm म्हणजे 100 लिटर पाण्याला 1.5 ग्रॅम आणि त्याच्याबरोबर कॉम्बिनेशनला ऋषी स्प्रे कॉम्बी 200 मिली 100 लिटर पाण्याला आणि त्याच्यात तुम्ही मॅग्नेशियम सल्फेट 200 ते 300 ग्रॅम 100 लिटर पाण्याला असा तुम्ही 6BA बरोबर स्प्रे घेऊ शकता. आणि त्याच्यानंतर त्याच्यात तुम्ही ह्यात सुद्धा एखादं बुरशीनाशक किंवा कीटकनाशकाचा वापर करू शकता की आपल्याला सतत एखाद्या पावसाच्या वातावरणात ह्या वर्षी वेगवेगळे स्प्रे घेणे शक्य नाही, म्हणून हा एक स्प्रे घेऊ शकता. ह्याच्यानंतर 2 दिवसांनी ज्या वेळेला आपण कोण सबकिन करतं किंवा सरळ काडी असेल तरी सुद्धा कंटिन्यू स्प्रे चालू ठेवून तिसरा स्प्रे म्हणजे 6-7 पान अवस्थेत युरॅसिल तुम्ही ऋषी ॲग्रोचा आता युरॅसिल तुम्हाला मिळेल, ऋषी ॲग्रोचा 6BA मिळेल. ऋषी ॲग्रोचं युरॅसिल 100 लिटर पाण्याला 15 ग्रॅम, त्याच्याबरोबर तुम्ही गर्भधारणेसाठी सिल्फ्रूटचा 2 मिली किंवा 100 लिटर पाण्याला 200 मिली आणि त्याच्यात तुम्ही कॅल्सेट 100 लिटर पाण्याला 100 मिली ऋषी ॲग्रोचा कॅल्सेट आहे, ग्लुकोनेटेड 11% कॉन्सन्ट्रेट, सगळे सगळे आपले ही प्रोडक्ट सरकार मान्यता प्राप्त आहे DRC MRC. तर ह्याचा वापर लिवोसिन सॉरी CCC बरोबर तुम्ही ZP आणि रिजन प्लस म्हणजे पोटॅश फॉस्फेट आणि झिंक मिळाला. 2 दिवसांनी पुन्हा 6BA बरोबर कॉम्बी स्प्रे आणि मॅग्नेशियम सल्फेट मिळाला आणि तिसरा स्प्रे युरॅसिल, त्याच्याबरोबर तुम्हाला सिल्फ्रूटमध्ये बोरॉनची लेवल चांगली आहे, त्यात आर्टिफिशियल सायटोकायनिन आहेत, प्रोटीन्स आहेत, पोटॅशियम मॉलिब्डेनम आहे आणि त्याच्याबरोबर तुम्ही कॅल्शियम जरा द्यायचा आहे. म्हणजे सगळे अन्नद्रव्य CCC बरोबर 6BA बरोबर आणि युरासिल बरोबर सगळे अन्नद्रव्य एका वेळेला मिळते. त्याच्यात एखादं बुरशीनाशक वापरा. असंच पुन्हा पुढं सबकेन झाल्यानंतर 2-3 पान अवस्था आल्यानंतर असा स्प्रे आपण सबकेन नंतर CCC ZP Regent plus, नंतर 2 दिवसांनी 6BA combi spray आणि मॅग्नेशियम सल्फेट, नंतर 2 दिवसांनी युरॅसिल आणि सिलफ्रूट आणि कॅल्सेट 1 मिलीनं किंवा 100 लिटरला 100 मिली असा वापर तुम्ही करू शकता. आणि तुम्हाला 100% गर्भधारणा होऊन घडाचं पोषण चांगलं करण्यासाठी सगळे अन्नद्रव्य आणि संजीवक बरोबर जात असते. त्याच्याबरोबर रोगाला आणि कीटकनाशक वापरू शकता. त्यामुळे बुरशीजन्य रोगावर आणि रस शोषक किडीवर सुद्धा उपाय जातो. सततचा स्प्रे घ्यायची आवश्यकता नाही. आपण गर्भधारणेसाठी ऋषी ॲग्रोचं सिलफ्रूटचा वापर करा 2 मिलीनं. आता आपलं ऋषी ॲग्रोचं 6BA आणि पावडर फॉर्म मध्ये पण येणार आहे आणि इझी मध्ये पण येणार आहे. आणि युरॅसिल सुद्धा ऋषी ॲग्रोचं आपलं पावडर फॉर्म मध्ये पण येणार आहे आणि इझी पण येणार आहे. इझी म्हणजे त्यात डायरेक्टच तुम्ही सॉल्वंट वगैरे काय नाही, डायरेक्टच यूज करू शकता. असा गर्भधारणेसाठी जर वापर केला तर एवढ्या पावसात सुद्धा एवढं चांगलं मल्चिंग असताना तुम्हाला कुठेही पेऱ्यातलं नूडल्स डिस्टन्स वाढलेला दिसून येत नाही. ही एकदम परफेक्ट आहे. आणि सबकिनच्या पुढे पानं बघा, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 पानं आहेत. परंतु एवढी पानं वाढून सुद्धा ह्या फुटीला गती नाही. एवढा पाऊस आहे, एवढं प्रचंड पांढरी मुळे ऍक्टिव्ह आहे, प्लॉट हेल्दी आहे, तरी सुद्धा एवढ्या अंतरातच 15-16 पानं आहेत आणि शेंडा असा आपोआप ब्लॉक होत चाललाय. कुठल्याही फुटीचा तुम्ही शेंडा बघा की ब्लॉक होत चाललाय. हीच ऋषी ॲग्रोच्या आमच्या एप्रिलच्या घड भरणे आणि मजुराच्या वाढत्या खर्चावर नियंत्रण आणण्यासाठीचं हे शेड्यूल आहे. याचा तुम्ही वापर करावा. आणि आपल्याला हा चॅनल आणि हा आवडला तर हा व्हिडिओ आवडला तर आमच्या या ऋषी ॲग्रोच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्याला सर्वांना मी धन्यवाद देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.